तुम्ही कधी विचार केला आहे का की आपलं ब्रह्मांड किती मोठं आहे आणि ते कुठे संपतं? आपलं ब्रह्मांड अफाट आहे. कल्पना करा, आपल्या एकट्या सूर्यामध्येच तेरा लाख पृथ्वी मावू शकतात. पण हे तर काहीच नाही. आपल्या संपूर्ण पृथ्वीवर जितके धुरीचे कण आहेत त्याहून दहा हजार पट जास्त सूर्य या ब्रह्मांडात आहेत. आणि हे फक्त सूर्यापुरतं मर्यादित नाही. आपल्या मिल्की वे आकाशगंगेमध्येच दोनशे अब्ज तारे आणि कितीतरी ट्रिलियन ग्रह आहेत. आपली मिल्की वे आकाशगंगा इतकी मोठी आहे की प्रकाशालाही तिच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचण्यासाठी एक लाख प्रकाश वर्ष लागतील. आणि लक्षात ठेवा, प्रकाश एका सेकंदात तीन लाख किलोमीटर इतका प्रवास करतो. गंमत म्हणजे आपल्या आकाशगंगेसारख्या कित्येक ट्रिलियन आकाशगंगा ब्रह्मांडात आहेत. या कित्येक ट्रिलियन आकाशगंगांना अंतराळात पाहिल्यावर अंतराळाची रचना आपल्या मेंदूच्या संरचनेशी जुळताना दिसते. वैज्ञानिकांनुसार आपलं दृश्यमान ब्रह्मांड म्हणजेच ऑब्झर्वेबल युनिव्हर्स सुमारे त्र्याण्णव अब्ज प्रकाश वर्ष रुंद आहे. म्हणजेच प्रकाशाला देखील एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचायला जवळजवळ त्र्याण्णव अब्ज वर्ष लागतील. पण लक्षात ठेवा, आपण ज्या ब्रह्मांडाबद्दल बोलतो आहोत ते फक्त दृश्यमान ब्रह्मांड म्हणजेच ऑब्झर्वेबल युनिव्हर्स आहे. म्हणजेच आपल्या आजच्या तंत्रज्ञानाच्या मदतीनं आपण जेवढे पाहू किंवा अभ्यास करू शकतो तेवढाच ब्रह्मांडाचा भाग. त्याच्या पलीकडे काय आहे हे आपल्याला माहीत नाही. ब्रह्मांड रिकामे सुद्धा असू शकते किंवा त्यात अनंत आकाशगंगा असू शकतात. थोडक्यात ब्रह्मांड खरं तर अनंत असू शकते. या विषयावर आम्ही एक पूर्ण व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही तो डिस्क्रिप्शनमधील लिंकवरून पाहू शकता.